नमस्कार, आपण पाहतायत आपलाआवाज. Sanjay Raut यांचे पत्राचाळ घोटाळा प्रकरण काय आहे? शिवसेनेचे फायरब्रँड नेते खासदार Sanjay Raut यांच्या घरावर रविवारी सकाळी ईडीनं धाड पाडली. सकाळी 7च्या दरम्यान ईडीच्या अधिकाऱ्यांचे पथक सीआरपीएफ जवानांच्या सुरक्षेसह राऊतांच्या घरी दाखल झाले. ईडी चौकशीला गैरहजर राहिल्यानं राऊतांच्या ईडीचे अधिकारी हे घरी पोहोचले असं बोललं जात आहे. पत्राचाळ पुनर्विकासातील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी ईडीनं ही धाड टाकल्याची माहिती आहे. त्यामुळे पत्राचाळ घोटाळा नेमकं काय आहे याचा घेतलेला आजचा हा आढावा तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. पत्राचाळ जमीन घोटाळा 1034 कोटी रुपयांचा. गोरेगाव येथील पत्राचाळीत महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणाचा भूखंड आहे. ईडीच्या आरोपानुसार प्रवीण राऊत यांच्या गुरु आशिष कन्स्ट्रक्शन कंपनीला ही चाळ विकसित करण्याचे काम देण्यात आले होते. मात्र त्यांनी या जागेचा काही भाग खासगी विकासकांना विकला असा आरोप आहे. प्रवीण राऊत यांच्यावर पत्राचाळमध्ये राहणाऱ्या नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. गुरु आशिष कन्स्ट्रक्शनला पत्राचाळचे 3000 फ्लॅट बांधकाम करायचे होते. त्यापैकी 672 फ्लॅट येथील भाडेकरूंना तर उर्वरित फ्लॅट म्हाडा आणि विकासक यांच्यात वाटून घ्यायचे होते. परंतु 2010 मध्ये प्रवीण राऊत यांनी गुरु आशिष कन्स्ट्रक्शन कंपनीचे 258% शेअर HDIL ला विकले. यानंतर 2011, 2012 तसेच 2013 मध्ये भूखंडाचे अनेक भाग इतर खासगी विकासकांना हस्तांतरित करण्यात आले. या प्रकरणात ईडीने 2 फेब्रुवारीला अटक केलेले प्रवीण राऊत हे Sanjay Raut यांच्या जवळचे असल्याचे ईडीतील सूत्रांचे म्हणणे आहे. प्रवीण राऊत हे गुरु आशिष कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आहेत. या कंपनीने म्हाडाच्या जमिनीवर वसवलेल्या पत्राचाळीचा पुनर्विकास करण्यासाठी म्हाडाशी करार केला होता. ही चाळ तब्बल 47 एकरांवर वसली असून त्या ठिकाणी 627 भाडेकरू आहेत. या सर्वांसाठी घरे बांधून ती म्हाडाला दिली जावीत असा करार 2010 मध्ये करण्यात आला होता. त्यानंतर प्रवीण राऊत यांनी हाऊसिंग डेव्हलपमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही राकेश वाधवान आहेत, सारंग वाधवान आहेत आणि अन्य संचालकांना हाताशी घेत या चाळ पुनर्विकासापोटी मिळणाऱ्या चटई क्षेत्र निर्देशकांची परस्पर अन्य बांधकाम विकासकांना विक्री केली. याद्वारे त्यांनी बेकायदा तब्बल 1074 कोटी रुपये जमवले. त्याचवेळी पत्राचाळीचा एक इंचही पुनर्विकास केला नाही. त्याशिवाय या आधारे त्यांनी बँकेतून 95 कोटी रुपयांचे कर्ज मिळवले. हा सर्व पैसा प्रवीण राऊत यांनी त्यांचे मित्र, कुटुंबीय यांच्या विविध खात्यात वळते केले. यातील 83 लाख रुपये प्रवीण यांच्या पत्नी माधुरी यांनी Sanjay Raut यांच्या पत्नी वर्षा राऊत यांच्या खात्यात जमा केले.
त्याच रकमेतून वर्षा संजय राऊत यांनी दादर येथे फ्लॅट घेतला असा ईडीचा संशय आहे. या प्रकरणी वर्षा राऊत यांनाही ईडीने नोटीस बजावली होती. त्यावेळी वर्षा यांनी 55 लाख रुपये माधुरी यांना परत केले, परंतु त्यानंतर ईडीने एप्रिल महिन्यात पालघरमधील जमीन, दादर येथील फ्लॅट आणि किहीम येथील 8 भूखंडांवर टाच आणली. यातील भूखंड आणि जमीन प्रवीण राऊत यांच्या मालकीची आहे, तर दादर येथील फ्लॅट वर्षा संजय राऊत यांच्या मालकीचा आहे. तर काही भूखंड हे वर्षा राऊत आणि स्वप्ना सुजित पाटकर यांच्या नावे आहेत. तर असं आहे हे सगळं संपूर्ण प्रकरण. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. यामध्ये आणखी काही ट्विस्ट जे आहेत ते पाहायला मिळणारच आहेत. मात्र एकंदरीत हे होतं संजय राऊत यांना ईडीने ज्या प्रकरणी अटक केलेली आहे ते पत्राचाळ घोटाळा प्रकरण.